डॉक्टर बापट बाल शिक्षण मंदिरात संत ज्ञानेश्वरी वाचन सप्ताहाचा समारोप. डॉक्टर बापट बाल शिक्षण मंदिर सांगली येथे संत ज्ञानेश्वरी वाचन सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या सातशे पन्नासवी जयंती, संत नामदेव महाराजांच्या सहाशे पंच्याहत्तराव्या पुण्यतिथी आणि संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या तीनशे पंच्याहत्तराव्या वैकुंठगमन वर्षानिमित्त हा उपक्रम राबविण्यात आला होता. सांगली जिल्ह्यात प्रथमच हा असा उपक्रम झाल्याने सर्वत्र या उपक्रमाचे कौतुक होत आहे. हा ज्ञानेश्वरी वाचन सप्ताह शनिवार पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून शुक्रवार एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत आयोजित केला होता. दररोज सकाळी आठ ते अकरा या वेळेत विद्यार्थ्यांसमवेत ज्ञानेश्वरीतील निवडक अध्यायांचे वाचन करण्यात येत होते. एकतीस ऑक्टोबर रोजी या पारायण सोहळ्याचा समारोप करण्यात आला. सकाळी आठ वाजता ज्ञानेश्वरी वाचन करून गावभागमधून दिंडी काढण्यात आली. यावेळी संजय कोटणीस महाराजांनी काल्याचे कीर्तन केले. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांना श्रीकृष्णाच्या गोष्टी सांगितल्या. त्यानंतर दहीहंडी सोहळा पार पडला. यानंतर सर्वांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष आर्किटेक्ट श्रीराम कुलकर्णी, शाळा समिती अध्यक्ष नितीन खाडीलकर, संस्थेचे कार्यवाह माननीय शिरीष गोसावी, शाळेचे मुख्याध्यापक मोहन जोशी, पर्यवेक्षक सपकाळ सर, पर्यवेक्षिका गुजर मॅडम यांच्यासह सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.